आप देख रहे हैं Tuljapurnama News.
गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांचा धाराशिव जिल्हा शिवसेनेच्या वतीने मुंबईत झाला सत्कार. महाराष्ट्र राज्याचे महसूल, ग्रामविकास आणि पंचायती राज्य, अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण, अन्न व औषध प्रशासन शहर तसेच गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांचा मुंबईतील मंत्रालयासमोरील यशवंतराव चव्हाण सेंटरशेजारी असलेल्या त्यांच्या कार्यालयात शिवसेनेचे धाराशिव जिल्हा सहसंपर्क प्रमुख अमरराजे कदम यांनी 28 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 1 वाजता देवीची प्रतिमा देऊन त्यांचा सत्कार केला. धाराशिव जिल्ह्यातील शिवसेना पक्ष वाढीबाबत तसेच जिल्ह्यातील निष्ठावान कार्यकर्त्यांकडे झालेले दुर्लक्ष दूर करून सहकार्य करण्याबाबत चर्चा झाली. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी गोपीचंद कदम, नाशिकचे जिल्हा सहसंपर्क प्रमुख गणेशजी कदम, पुण्याचे उद्योजक माऊलीशेठ कदम, दौंड तालुक्यातील गलांडवाडीचे सरपंच गजानन कदम, पंढरपूरचे सागर कदम, माणगाव जिल्हा रायगड येथील रामजी कदम, दत्ताभाऊ कदम, अक्षय कदम आदी उपस्थित होते. Tuljapurnama news channel, Tuljapur, Dharashiv.